तुला सरनावरी जाळतील, तुला सरनावरी जाळतील. मुले पत्नी ही टाहो फोडुनी म्हणतील का हो गेला सोडुनी. आक्रोश करुणी पुन्हा पुन्हा ते कुडीला कवटाळतील. तुला सरनावरी जाळतील, तुला सरनावरी जाळतील. तुझ्या जीवाचे जीवलग मित्र आणि रक्ताचे हे गणगोत्र. तुझ्या जीवाचे जीवलग मित्र आणि रक्ताचे हे गणगोत्र. तुझ्या शवाच्या अवती भवती दुखाश्रू ढाळतील, पण तुला सरनावरी जाळतील. अरे तुला सरनावरी जाळतील. तुझ्या जीवा भाऊबंद हे लाजे काजे खांद्यावरुनी नेतील ओझे. रूढी बंधना मुळे ते फक्त सुतक रे पाळतील. तुला सरनावरी जाळतील, तुला सरनावरी जाळतील. स्मशानात हे नेतील जेव्हा, स्मशानात हे नेतील जेव्हा, रस्त्यावरचे लोक हे तेव्हा दुरून तुझे ते प्रीत बघोनी क्षणभर हळहळतील. तुला सरनावरी जाळतील, श्राद्ध तुझे हे जेव्हा करतील, खाणारे तर पुढेच सरतील. तुझ्या दुःखाचा शेवट करुनी घरोघरी पळतील, तुला सरनावरी जाळतील, तुला सरनावरी जाळतील. घडी रमेशा अखेर जेव्हा, घडी रमेशा अखेर जेव्हा, खास तुझ्यावर येईल तेव्हा, तुझे रसिक हे तुझ्या वहीतील पाने ती चाळतील, पण तुला सरनावरी जाळतील, तुला सरनावरी जाळतील. निर्जीव होता काया कुडीही, निर्जीव होता काया कुडीही, दिनभर सांभाळतील, तुला सरनावरी जाळतील, तुला सरनावरी जाळतील, तुला सरनावरी जाळतील.
ओके.